नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न काय होता? तर Bureau of Civil Aviation Security याचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजेश निर्वाण यांची नियुक्ती झाली आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. आज आपण फक्त रिव्हिजन म्हणून ते प्रश्न पाहतोय, त्यासाठीच फक्त क्वेश्चन आन्सर असणार आहे. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? तर आसाम सरकारने कोणते शहर राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केले आहे? तर आसाम राज्याची दुसरी राजधानी असणार आहे दिब्रुगड, तर याची घोषणा करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन पहा, खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025च्या पहिल्या टप्प्यात कोण अव्वल ठरले आहे? तर या खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025च्या पहिल्या टप्प्यात लडाख हे अव्वल ठरले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले आहे? तर तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, तर यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले. 7 दिवसीय आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे हरियाणा राज्यात करण्यात आले. आपला पुढचा प्रश्न आहे, जपान अकादमी चित्रपट पुरस्कार यासाठी कोणत्या भारतीय चित्रपटाची निवड झाली आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाची निवड झाली जपान अकादमी चित्रपट पुरस्कार यासाठी. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय विकेटकीपर कोण बनला आहे? तर दिनेश कार्तिक हा आहे T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय विकेटकीपर. याने MS धोनीचा रेकॉर्ड मोडलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ICC महिला चॅम्पियनशिप 2022 ते 25चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे विजेतेपद हे ऑस्ट्रेलिया याने जिंकले आहे. इस्रोने आपले 100वे मिशन कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केले आहे? तर GSLV F-15 या रॉकेटने इस्रोने आपले 100वे मिशन लॉन्च केले आहे. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर पहा, पहिला प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या झाकीला सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, उत्तर प्रदेशला मिळाला. 26 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये उत्तर प्रदेशच्या झाकीने सर्वोत्कृष्ट झाकीचा पुरस्कार जिंकला आहे. तर मित्रांनो, झाकीची थीम काय होती? तर महाकुंभ 2025 स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही याची थीम होती. पहा मित्रांनो, इथे उत्तर प्रदेशचा उल्लेख झालेला आहे, तर त्यासंबंधी आपण माहिती पाहूया. तर पहा, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर लखनौ आहे. उत्तर प्रदेशचे सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर योगी आदित्यनाथ आहेत आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. तर ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे परीक्षेसाठी, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदचे CEO याने जानेवारी 2025मध्ये त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे. तर त्यांचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर त्यांचे नाव आहे जोफ अलार्डिस. पहा मित्रांनो, इंटरनॅशनल क्रिकेट कौन्सिलचे CEO Geoff Allardice यांनी जानेवारी 2025मध्ये त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे. तर त्यांनी का दिला राजीनामा? तर पहा मित्रांनो, 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीसाठी पाकिस्तानच्या तयारीच्या चिंतेमध्ये ICCचे CEO Geoff Allardice यांनी राजीनामा जाहीर केला. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद तर याची स्थापना कधी झाली आहे? तर 15 जून 1909ला झाली स्थापना. मुख्यालय कुठे आहे? तर मुख्यालय आहे दुबई, संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी. आणि ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा आहेत, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ घेऊन येत असतो, जे प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्यासाठीच तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतायत, व्हिडिओ आवडत असतील, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य आहे बिहार. तर पहा मित्रांनो, बिहार क्रिकेट असोसिएशन याचे अध्यक्ष आहेत राकेश तिवारी. तर यांच्या नेतृत्वाखाली बिहारच्या सर्व जिल्ह्यातील प्रतिभाशाली खेळाडूंसाठी बिहार ग्रामीण लीग आयोजित केली जाईल. या निर्णयामुळे ग्रामीण क्रिकेट लीग आयोजित करणारे बिहार हे देशातील पहिले राज्य असणार आहे. तर पहा मित्रांनो, 13 ते 23 वयोगटातील खेळाडूंना या लीगमध्ये सहभागी होता येणार आहे. निवडलेल्या खेळाडूंना बिहारचे प्रतिनिधित्व करण्यासाठी मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाईल. तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न असणार आहे. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर बिहार आहे, लक्षात ठेवा. तर पहा, इथे बिहारचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना कधी झाली? तर बिहारची स्थापना ही 22 मार्च 1912ला झाली आहे.
बिहारची राजधानी आहे पटना. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार आणि राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. भारत सरकारने फेब्रुवारी 2025मध्ये रामसर पाणथळ स्थळांच्या यादीत किती पाणथळ जागा समाविष्ट केल्या आहेत? तर 4 पाणथळ जागा आता समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत फेब्रुवारी 2025मध्ये. तर मित्रांनो, देशातील रामसर साईटची संख्या आता 89वर पोहोचली आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, नोट डाऊन करून घ्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प कोणत्या विषयावर मांडला आहे? तर त्यांनी सबका विकास या विषयावर 2025-26चा अर्थसंकल्प मांडला. पहा मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थमंत्र्यांनी सबका विकास या थीमसह 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात कर प्रणाली, ऊर्जा क्षेत्र, शहरी विकास, खाणकाम, वित्तीय क्षेत्र यामध्ये सुधारणा करण्याचे उद्दिष्ट आहे. अर्थसंकल्प 2025मध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रत्येक जिल्ह्यात कर्करोग केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी अजून एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. कोणती? तर 12 लाखपर्यंत उत्पन्न असेल तर तुम्हाला त्यावर कोणताही कर आकारला जाणार नाही. ही महत्त्वाची घोषणा त्यांनी केली. लक्षात ठेवा, हे संपूर्ण महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मित्रांनो, आताच आपण अर्थसंकल्प यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स काढलेले आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत, तर लक्ष द्या. तर पहा, भारतात पहिला अर्थसंकल्प कधी सादर करण्यात आला? तर 18 फेब्रुवारी 1860ला आपल्या भारतात पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या वर्षाच्या अर्थसंकल्पाला भारताचा काळा अर्थसंकल्प म्हणतात? तर 1973 ते 74 या वर्षाच्या अर्थसंकल्पाला भारताचा काळा अर्थसंकल्प म्हणतात, लक्षात ठेवा. नेक्स्ट पॉईंट आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात वार्षिक आर्थिक विवरणची तरतूद आहे? तर पहा मित्रांनो, आपली जी भारतीय राज्यघटना आहे त्यामध्ये बजेट हा शब्द आहे का? तर नाही, त्या जागी तिथे वार्षिक आर्थिक विवरण हा शब्द वापरण्यात आला आहे. तर त्याची तरतूद कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे? तर 112मध्ये आहे, लक्षात ठेवा. कोणते मंत्रालय बजेट तयार करते? तर अर्थ मंत्रालय बजेट तयार करते. आणि आपल्या भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन आहेत. नेक्स्ट आहे पॉईंट, भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री कोण आहे? तर इंदिरा गांधी आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो, हे सर्व नोट डाऊन करून घ्या.
महिला अंडर 19 T20 विश्वचषक 2025 कोणत्या संघाने जिंकला आहे? तर आपल्या भारताने याचे विजेतेपद जिंकले आहे. पहा मित्रांनो, महिला अंडर 19 T20 विश्वचषक 2025च्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून भारताने सलग दुसऱ्यांदा विजेतेपद मिळवले आहे. तर पहा, इथे भारताचा कर्णधार कोण आहे? तर निकी प्रसाद आहे. आणि दक्षिण आफ्रिकेची कर्णधार कोण आहे? तर कायला रेनिके ही आहे. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणारा CK Naidu जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना जाहीर झाला आहे. पहा मित्रांनो, अजून काही पुरस्कार आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. तर पहा, पुरुष गटात 2023-24साठी सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूसाठी पॉली उमरगर पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना जाहीर झाला. 2023-24साठी महिला गटातील सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूचा पुरस्कार हा स्मृती मानधना यांना मिळाला आहे. आणि सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय डेब्यू पुरस्कार हा सरफराज खान यांना मिळाला. तर हे सुद्धा पॉईंट महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करून घ्या. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या ॲक्झिओम 4 मिशनवर जाणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर शुभांशु शुक्ला हा आहे पहिला भारतीय. पहा मित्रांनो, भारतीय हवाई दलाचे अधिकारी आणि इस्रो अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची ॲक्झिओम 4 मिशनसाठी पायलट म्हणून निवड झाली आहे. ISSच्या मिशनवर जाणारे ते पहिले भारतीय बनले आहेत. ब्रिक्स युवा परिषद उद्योजकता कार्यगटाच्या बैठकीचे अध्यक्षपद कोणता देश करणार आहे? तर याचे अध्यक्षपद आपल्या भारताकडे आहे. तर पहा मित्रांनो, भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय यांतर्गत 3 ते 7 मार्च 2025 या कालावधीत ब्रिक्स युवा परिषद उद्योजकता कार्यगटाची बैठक आयोजित करण्यात येईल. ब्रिक्स युवा परिषद उद्योजकता वर्किंग ग्रुपच्या बैठकीत ब्रिक्स देशातील सुमारे 45 युवा प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. या बैठकीची थीम काय असणार आहे? तर शाश्वत विकासासाठी युवा उद्योजकता ही याची थीम आहे. आजच्या व्हिडिओतला आपला शेवटचा प्रश्न आहे, 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे विजेता 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा. आणि उपविजेता कोण आहे? तर महेंद्र गायकवाड हा आहे उपविजेता. आणि मित्रांनो, याचे आयोजन कुठे करण्यात आले होते या स्पर्धेचे? तर अहिल्यानगर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या.
तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.